हाय गाईज, मी औषध पिला. डिंग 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 डिंग. आमच्या सिंबाने औषध पिला. डिंग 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 डिंग.
हमारा सामान तो हमारा भैया लेके गया है. शायद मैं ज़्यादा मेकअप करती नहीं इसलिए.
नॉर्मल कर ना.
तर सांगते खोलून बघा हा का. तुला माहिती ना का आणले मला?
माझ्याकडे सामान जास्त काहीच नाही, मी सिम्पलच मेकअप करते कारण की बघ, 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 बघ.
आणि बेला बेला इकडे इकडे आली. सानी गरीब आहे नाही ना का? अरे का रे?
गाईज, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि मी काय आयब्रो काहीच नाही केलं कारण की गडबड होती. आणि आता मी घेतले, आज भाऊबीज आहे, तर आता भाजी घालायला घेतले, तर भाजी वगैरे घालतो कारण की आज गुरुवार आहे, मग काय स्पेशल करूच शकत ना. मग भाजीमध्ये बिट्टा आणि चिल्ली बनवायची आहे. मग चिल्ली बनवायची आहे ना अजून चिल्ली आणि आता बिट्टा घालून घेतो. चला, जसं ब्लॉग कंटिन्यू करता येईल तसं करीन. तर काही जेवण पण झालेलं आहे सगळं आपला. इकडे बिट्ट्याची भाजी रेडी आहे, इकडे भात, इथं वरण आणि इथं चिल्लीची भाजी पण रेडी आहे. आणि नैवेद्य पण भरले मस्त. चलो तर गाईज, आता आमचं सगळं जेवण वगैरे पण झालेलं आहे. आता मस्तपैकी तयारी करून घेतो कारण की आता सगळे मामाचं वगैरे येतील. चला आता मस्त तयारी वगैरे करू आणि जेवढा ब्लॉग कंटिन्यू करता येईल तेवढा करेन, बघत राहा.
माझ्याकडे सामान जास्त काहीच नाही, मी सिम्पलच मेकअप करते कारण की हमारा सामान तो हमारा भैया लेके गया है. शायद मैं ज़्यादा मेकअप करती नहीं इसलिए. आणि हे जास्तच आहे असं वाटतंय मला आता.
गाईज, मामा पण आलेला आहे आणि लिसा बघा पिशवी घुसले.
लिसा लिसा लिसा. बघ, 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 बघ.
काहीच मस्त आमच्या तयाऱ्या वगैरे झालेल्या आहेत. आता यंदा का मी आणि मम्मीच आहे आणि पप्पाचं गेले आणि आत्यांचे तर आणि विराज गेले दिदींचे तर. तर आता मस्तपैकी दोन मामाचा पण येऊन गेली, एक महेंद्र मामा आलता आणि एक मोठा मामा आलता आमचा. तर आता आम्ही जेवून घेत आहोत. जेवण म्हणजे मी एकटीच जेते, कारण की आता कोण आला पण नाही, तर भूक पण जाम लागली, ती जेवून जेतं. आणि मम्मीचा का उपवास आहे आणि माझा आउटफिट मी नंतर दाखवत आहे. मम्मीचा उपवास आहे आमची. आणि लिसा बघा कशी धावत आले. लिसा वेफर पाहिजे तुला? तुला वेफर पाहिजे आता. खाली कच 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 कच. आणि बेला बेला इकडे इकडे आली.
स्वामी आमची बेला तशी ऐकतं सांगितलेला. बेला इकडे या ना, इथे खाली बस म्हणत, इथे या इकडे. चिकन आहे चिकन चिकन बोलल्या बघ कशी. इथे बघ. चला या जेवायला.
भात भाकरी चिल्ली बिड्डा बिड्डा जितले.
आणि सिम्बाचा आमचे आहे म्हणजे त्याला सुजले थोडासा बस. सिम्बा दे त्याला सिम्बाला.
आणि मामाचं पण जेवायला बसले. आई काय ऐकत नाही माकरा. पिते का
लवकर.
बघा सिम्बाला आम्ही औषध पाजायला घेतले. नौटंकी औषध ना पित.
घे.
ए पी.
पी जरा साहेब.
तो रोस आहे बाबू. मग तू नाही चल पी. बघ कसं नाटक करते. पी ना.
माझं हे औषध आहे.
अरे सिम्बा आमचं सान आहे.
हाय कर. हाय गाईज, मी औषध पिला. डिंग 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 डिंग. आमच्या सिम्बाने औषध पिला. डिंग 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 डिंग. एक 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 आ कर आ आ आ आ आ आ.
बाहेर ना करतो.
पप्पाचा पण आलेली आहेत, मामा पण बसले. काय वाटलं रे भांडीवाल्या? तर बस. अरे भांडीवाला आ गया.
आम्ही गरीब माणसं. अरे गरीब नाही.
पप्पाला कला आलो आता.
नाही.
ऐ,
टिकला असतो ते एकदम.
अरे
विराट, ओ विराट.
माझे मेकअप करशील.
ओ विराट.
पैसे टाक. पाय पर. अगे.
भेटा
बेटा.
आता विचार. पाया पड आता. पाया पड विराज.
परत पाया पड.
विराज, पाया पड.
गरीब आहे नाही ना का? अरे का रे? पाय पहिले पाया पड. तुला दिसतंय का व्हिडिओमध्ये? असं दे, असं दे. ये तो क्या है, चिवडा है इसमें. इसमें चिवडा है. तो सांगते खोलून बघा हा का. तुला माहिती ना का आणले मला? ना माहिती? असं कसं रे तू?
पैसे नाही घेतले. सगळं अहो, ते सगळं जेरे.
भरून दे. पर्स आहे, पर्स.
सगळं जेरे, कोणला बोला ना कोणला राहता.
त्यांचे पैसे गेले हो याला पोटात.
ते कॉटन आहेतच ना सगळं.
कॉटन पैसे आहेत तुझे ते.
आणि मग मारले ना त्यांचा काय झालं? हा?
पैसे दे त्याच्या ठेवायला. याच्या ठेवायला पैसे.
ना वाढलं भाऊ, रुपये पण वाढला नाही. नाही, 5 लाख वाढले तर पैसे किती जातील?
Thank you, thank you नाही, welcome.
कसे आवडले तुला?
2 करोड रुपये परत येतील.
काय तुला सीन मिस केला? ध्रुव परत.
मग कसं त्यानं बरं MIDC विचार केला ना. अरे या काय तुम्ही काय नको त्या करायला सांगता त्याला. बिचारा बिचारा आधीच तो लाजले.
ही पोरं काय गेले मग?
बाय.
यो मध्ये गाडी काय कोण नेली?
पप्पा गेलती भाऊबीजला आणि हे कुणी आणले पप्पा?
पूजा.
हे पूजा आत्याने दिले. आणि यो यो कोणी दिले ना? यो तेजू आत्याने दिले. Thank you, thank you. यो.
फिरायला बरं आहे.
ती पण शेणकाचे कोण सारखी असली पाहिजे.
जय लक्ष्मी मैया.
आणि दुसरा दीदीने काय दिलं बाई?
ठेवलं तो बाहेर. सध्या तिकडे जास्त झालं सामान, जास्त झाला.
विंडो.
जय लक्ष्मी
सामान जास्त झाला.
हा, आणि
मैया.
तो दिदीच्या घरी ठेवला आमच्या.
असं आहे का? कारण की स्कूटी घेऊन गेलते तुम्ही,
गाली
कुठे गेलतो तो पोहता नव्हता यायला आम्ही.
मग काय?
पोहता येण्याचं भांडी जास्त आवडलं. थाप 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 तेव्हा.
मी म्हणली होती.
मम्मी, एक खोल ना, बघ ना कशी डिझाईन आहे. हा, ऐसा अच्छा ऐसा है क्या? मस्त आहे. चल, आपल्या रेसिपीला कामायला.
बाऊल.
बाऊल आहेत.
बाऊले वाट्यान
विराज, बाऊल आणि वाटी एकच असतंय.
ना आमच्या भाषा वेगवेगळे.
तुझी डोक्याची वाटी येते <laughs> आणि गुडघावरती.
तो बैल वरती.
तुझं डोकं कुठे माहिती का? तुझं डोका आहे इथे, तुझं डोका इथे, इथं डोप्यान डोप्यान पण अंगठ्यान तुझं डोका.
अरे मग जा.
जेवली का तुम्ही?
जेवलो.
जेवला तू?
मग आवरा.
हा का? ब्लॉग बनवले का?
ना माहिती.
बंट्या माले आता गेलं तर मग बंट्या मग काय काय बोलला? हॅपी दिवाळी.
बघ आता.
बंट्या मग जेवला कसं आलं?
मस्त आले.
मी बनवलं.
मस्त आले.
Thank you. Guys, आम्हाला आहे ना जाम भूक लागली आता. तर मस्तपैकी आता मी घेतला भजी करायला. मम्मीने म्हणजे पीठ बीट काढून दिलं, कारण की जाम एवढं कंटाळा पण आले ना, रास कंटाळा आले. तर पीठ बीट मस्त काढून दिलं तर मम्मीने. आता मी मस्त भजी भजी मस्तपैकी भजी काढल्या आणि खाऊन घेतो. आणि तिकडे आले एकदा एक मामा आले. आणि सकाळपासून काय जास्त मला नाही वाटत की जास्त शूट झालं काय माहिती, कारण की एवढं कंटाळा पण येते ना, रास कंटाळा येते आणि काय नाही. आणि माझा आउटफिट पण नंतर दाखवते, कसं वाटतंय नक्की सांगा. दीदींच्या तर पण विरासचा गेलती, त्याही पण ब्लॉग काय केलंय काय मला एवढा आयडिया नाही. आता बघू. आणि जास्त ब्लॉग करायला पण माझ्याकडे रास ब्लॉग होतं पेंडिंग, पण मी काय करते माहिती आहे, टाकतच नाही. बरं जाऊ दे, नंतर टाकून नंतर टाकून डिलीटच करतो. आता नवरात्रांचं पण 2 ब्लॉग एडिट केलं होतं, पण ते काय पोस्ट ना केलं. जाऊ दे बरं, डिलीटच करते, टाकलंच नव्हतं मग. तर आता भजी बिजी टाकून घेते मस्तपैकी, खाऊ आणि बघू. भूक तर अजून रास लागले. चलो.
फोटो काढते फोटो दिसा. आमच्या दिसाला लय इंटरेस्ट आहे. असं फोटो काढायला घेतला ना कॅमेरा फक्त लगे लिसा कॅमेरा बघतो आणि जर ना घेतली ना का लगे म्याव म्याव करत राहील. आणि पप्पा सवी तिथं घेतले जेवायला. पप्पा सवी तिथे जेवायला बसले. आणि मला एवढं कंटाळा आले ना, जाम कंटाळा आले. लिसा बघतोय कशी.
पाणी आण.
मी नाही जेवत, मला नाही जेवत.